डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. हिंदूंची बैठक झाली. या बैठकीत अनेक मुद्दे चर्चेत आणले. १. अस्पृश्यांच्या स्पर्शाने चवदार तळे बाटले, आता कसे करायचे? पाणी कुठून आणायचे? ३. सर्व अस्पृश्यांकडे स्वतःच्या परसात विहिरी नाहीत. तळ्यावरून पाणी आणणे अवघड आहे. कोणते पाणी प्यावे आणि कसे जगावे? अस्पृश्यांच्या स्पर्शाने पाणी बदलले नाही. त्याचा रंग, चव व गुणधर्म बदलला नाही किंवा पाणी आटले नाही. तळे चवदारधारी असल्यामुळे अस्पृश्यांनी पाणी नेल्यामुळे पाणी कमी होणार नाही. सर्वांसाठी समान न्यायाने सर्वांची तहान भागविण्यासाठी चवदार तळे तयार आहे, असे कर्मठांना सांगत होते. परंतु सनातनी कर्मठ म्हणाले, चवदार तळ्याची शुद्धी केल्याशिवाय चवदार तळ्याचे पाणी वापरास योग्य नाही. तळ्याचे शुद्धीकरण करण्याचा निर्णय या सनातन सभेने घेतला. चवदार तळे शुद्ध करण्याचा ठराव केला. त्याचप्रमाणे चवदार तळे शुद्धीचा विधी करण्यासाठी गोमूत्र, गाईचे दूध, गाईचे तूप, गाईचे दही, गाईचे शेण गोळा करून त्याचे एक घागर पंचगव्य नावाने मिश्रण तयार केले. तळ्यातून 1000 घागर पाणी उपसून बाहेर टाकले आणि दिनांक 21 मार्च 1927 रोजी मंत्रोच्चाराने हे पंचगव्य मिश्रण तळ्यात ठिकठिकाणी टाकले आणि बाटविलेल्या तळ्याचा वेदोक्त विधिपूर्वक शुद्धी समारंभ करण्यात आला, असे ज्ञानप्रकाशन दिनांक 27/3/1927च्या अंकातील पृष्ठ 3 वरील महाडचे पत्र बातमीदाराकडून यावरून दिसते. नानासाहेब टिपणीसांनी शुद्धीकरण समारंभ विष्णू मंदिरासमोरच्या घाटावर झाला, असे प्रा. झुंबेरलाल कांबळे यांना मुलाखतीत सांगितले. चवदार तळ्याच्या दिवाणी दाव्यात 20/3/1927 रोजी शुद्धी केली असे नमूद आहे. ब. चवदार तळ्याची शुद्धी विज्ञानविरोधी कृत्य. विज्ञान नियमानुसार मलमूत्र, शेण हे घाण व टाकाऊ पदार्थ आहेत. टाकाऊ पदार्थापासून पाणी शुद्ध होते हे विज्ञानास मान्य नाही. म्हणून विज्ञानानुसार पाणी निर्जंतुक करण्यासाठी पोटॅशियम परमँगनेट प्रमाणशीरपणे पाण्यात टाकावे लागते.
पाणी तापवून गाळून घ्यावे लागते. जर पंचगव्याने पाणी शुद्ध झाले असते तर पाणी पुरवठा करणारी ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिकांना सरकारच्या वतीने पंचगव्याचा वापर करण्यासाठी पंचगव्याचे साठे पुरविले असते. हिंदू धर्मशास्त्रातील शुद्धीकरणासाठी पंचगव्य वापरण्याची पद्धत विज्ञानास मान्य नाही. म्हणूनच पंचगव्यास कोणतेही स्थान नाही. पंचगव्याचा नियम विज्ञानाच्या शास्त्रीय दृष्टिकोनात टिकत नाही, म्हणून तो निरर्थक ठरतो. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.